श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग या मार्गामध्ये जे काही नियम आहेत, तसेच स्वामी समर्थांची सेवा कशी करायची, स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवताना कोणता मंत्र म्हणायचा, तसेच आपल्या घरामध्ये जे काही देव आहेत ते कोणते देव असावेत, देवाऱ्याची मांडणी कशी असावी, तसेच आपल्या जर कुटुंबामध्ये काही गंभीर समस्या असतील तर ते निवारण करण्यासाठी काय करावे, तसेच रात्री झोपण्या अगोदर आपल्या घरात जे काही वाईट शक्तीचा प्रादुर्भाव असेल तर आपण कोणत्या सेवेमुळे ते आपल्या घरातील वाईट शक्ती घरातून घालवू शकतो, याविषयी आपण आज माहिती जाणून घेऊया. सर्वांना काही ना काही समस्या असतात. आपण महाराजांची सेवा करतो पण फळ मिळत नाही, याचे कारण काय समजत नाही. पण देव्हाऱ्यातील देव तपासून घेतल्यास आणि देव्हाऱ्यात स्वामींचे अधिष्ठान केल्यास प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आपणास मिळू शकतात, नवे मार्ग सापडू शकतो. त्याकरता आपल्याला सेवा स्वतः समजून घेऊन इतरांनाही जास्तीत जास्त आपण सेवा समजून सांगायला पाहिजे. आपल्या हातात एक माणूस एक संसार उभा करण्याची सेवा स्वामी महाराजांनी आपल्याला व गुरुमाऊलींनी दिलेली आहे. नवीन श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांची फोटो फ्रेम तातडीने तयार करून घेऊन ती देवाऱ्यात मध्यभागी गुरुवारी सकाळी 10:30चे आत स्थापन करून गोडधोड जेवणाचा नैवेद्य दाखवून त्यांची पंचोपचार पूजा करून सकाळची आरती म्हणावी. रोज नित्य पंचोपचार पूजा करून दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. घरातील नैवेद्यासाठी एवढे कडक नियम नाहीत. फक्त घरात कुणी जेवायचे आत नैवेद्य दाखवणे अथवा बाजूला काढून ठेवणे, नंतर दाखवणे. घरातील प्रत्येकाने 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करणे, माळ नसल्यास 20 मिनिटांपर्यंत जप करावा व 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे वाचन करावे. सकाळी वेळ मिळाला नाही तर दिवसात केव्हाही वाचावे, पण खंड पडू देऊ नये. आता स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य दाखविताना अनामिकेने पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे व नैवेद्य दाखवण्यापूर्वी व दाखविल्यानंतर मुजरा करावा. नैवेद्यावर तुळशीच्या पानाने ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा, ओ स्वाहा असे म्हणत सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवावा आणि नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवण करू नये.
रात्री ताजे जेवण तयार केले नसल्यास महाराजांच्या पुरता भात करून दूध भात अथवा दूध साखर पोहे यांचा नैवेद्य दाखवावा. तसेच नैवेद्य दाखविताना देव्हाऱ्यात निरंजन जळत असावी, निदान उदबत्ती तरी असावी. महाराज अथवा इतर देव अग्निसाक्षीशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. वरीलप्रमाणे देव्हाऱ्यात महाराजांची सेवा सुरू असल्याशिवाय केवळ जप पारायणे करून फलप्राप्ती होत नाही. बाहेर महत्त्वाच्या कामास अथवा नित्याचे नोकरी धंद्यास जाताना महाराजांना 3 वेळा मुजरा करूनच उंबरठा ओलांडावा. बाहेरून घरात आल्यावर प्रथम हातपाय धुवून महाराजांना नमस्कार करून घरातील इतर कामे करावीत. झोपण्याच्या अगोदर घरात सर्वांनी महाराजांना मुजरा करून नंतर झोपी जावे. तसेच सकाळी उठल्यावरही महाराजांना मुजरा करावा. गंभीर समस्येप्रसंगी कुटुंबाने विधिवत संकल्प करून 108 श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणे व 12 लक्ष श्री स्वामी समर्थ जप केल्यास समस्या निवारण होते, अगर समस्या निवारण्यासाठी मार्ग सापडतो. तसेच रात्री झोपण्या अगोदर उदबत्ती लावून केलेल्या जपाची रक्षा अनामिकेने कपाळी सर्वांनी लावावी. त्या रक्षेचा वापर खाण्यात पिण्यात करावा व थोडी रक्षा खिशात म्हणजेच पाकिटात ठेवावी. सेवेकरी मित्रांनो, गुरुमाऊली म्हणतात, महिन्याकाठी 10 सेवेकरी घडवा. आपण हा संदेश 10 जणांना पाठवा, कारण या मार्गातील ही मूळ सेवा असून वरीलप्रमाणे सेवा केल्यास बरीचशी प्रश्न सुटतात, हा अनेकांचा अनुभव आहे. ही सेवारूपी ज्ञानगंगा जास्तीत जास्त सेवेकऱ्यापर्यंत पोहोचवा. तसेच घरातील देव्हाऱ्याचे बाबत आपल्या मार्गांच्या काही सूचना आहेत. प्रत्येक कुटुंबामध्ये घरात देव्हारा असणे आवश्यक आहे. जरी मुलगा आई वडिलापासून स्वतंत्र राहत असला तरी त्याने स्वतंत्र देव्हारा घरी ठेवायला पाहिजे. ज्या घरात देव्हारा नाही ते घर स्मशानवत समजले जाते, कारण ईश्वर साक्षीने चाललेला संसार हा खऱ्या अर्थाने चतुर्भुजाचा संसार असल्यामुळे शांती समाधानाचा असतो. देव्हाऱ्याशिवाय म्हणजे ईश्वराधिष्ठित जो संसार नसतो तो चतुष्पादाचा म्हणजे पशुतुल्यच संसार ठरतो. तेव्हा देव्हाऱ्याचे अस्तित्व घरात सुखशांतीसाठी आवश्यक आहे. कुटुंबाचे सर्व दैनंदिन व्यवहार ईश्वर साक्षीने व्हावेत. देव्हाऱ्यात कमीत कमी देवमूर्ती अगर तसबीर असाव्यात. देव्हाऱ्यात कुलदेवी टाक अगर मूर्ती इष्टदैवत म्हणजे श्री स्वामी समर्थ, लंगडा बाळकृष्ण, नंदी नागाशिवाय शंकराची पिंड, काळ्या फत्तराची अगर पंचधातूची तसेच डाव्या सोंडेचा गणपती पितळेचा असावा अगर चांदीचा. देव्हाऱ्यात एकाच प्रकारचे दोन देव नसावेत. एकाच देवाची मूर्ती व फोटो दोन्ही चालेल. कुलदेवीशिवाय दुसरी भिन्न देवी चालेल, पण दोन देवीपेक्षा जास्त देवी देव्हाऱ्यात नकोत. यंत्रे 2 किंवा 3 असले तरी चालतील. तसेच बुडितांचे देव देव्हाऱ्यात पूजू नयेत. नवीन देव करून घ्यावेत. भगवान शंकरांचा फोटो अगर मूर्ती पूजू नये, कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानातच तांडव नृत्य स्वरूपात असते. तसेच संसारी माणसाने मारुतीच्या मूर्तीची पूजा देव्हाऱ्यात करू नये. कार्यकारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानातच तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीच्या मूर्तीची पूजा देव्हाऱ्यात करू नये, कारण भविष्यात त्या कुटुंबाचा वंशखंड होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे देव्हाऱ्यात शनीची मूर्ती अगर फोटो पूजू नयेत, फार कष्ट होतात. देव्हाऱ्यात मुंजा पूजू नये. बाकीचे देव काम करीत नाहीत. एकाच प्रकारचे दोन देव असले तरी त्यापैकी एकही देव काम करीत नाही. देव्हाऱ्यात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण शिवता शिवत पाळणूक कडक असते. नित्यपूजेत न ठेवता देवघरात उंचावर फोटो असला तरी चालतो. तसेच कालभैरवनाथाचा फोटो मूर्ती देव्हाऱ्यात पूजू नये. ते यम आहेत व स्वभाव कडक आहे. देवघरात उंचावर फोटो लावला तर चालेल. देव्हाऱ्यातील पूजेची मूर्ती 3 इंचापेक्षा कमी असावी. भंगलेले, माशी लागलेले देव तत्काळ बदलावे. सापडलेले व बक्षीस मिळालेले देव देव्हाऱ्यात पूजू नयेत. गुरु शिष्यांची पूजा देव्हाऱ्यात करू नये. शिष्याचा कोप होतो. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीच्या घराच्या देव्हाऱ्यात पितर नसावेत. देवाच्या मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये ठेवू नये. ते देव त्या कुटुंबियाचीच शोभा करतात. देव्हाऱ्यात सकाळ संध्याकाळ नित्याने जेवणाचा नैवेद्य दाखवावा. देव्हारा ईशान्य कोपऱ्यात असावा. प्रत्येकाला काही ना काही समस्या असतात. या समस्येचा मूळ कार्यकारणभाव ह्या चुकीचे देव असणे किंवा देव पूजणे असा आहे. त्यामुळे या पद्धतीने सेवा केल्यास सेवेकऱ्यास हमखास यश लाभते, यात तीळ मात्र शंका नाही. अशा पद्धतीने जे कोणी नवीन सेवेकरी आहेत त्यांनी या सर्व नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान तसेच आर्थिक भरभराट वाढण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ.